हॅलो फ्रेंड्स, या दुपारचं जेवण करायला kiyansh सोबत. हे बघा, ही हरभऱ्याची भाजी आहे, रस्सा भाजी. हरभरे आहे उकडलेले आणि भात, चपाती आणि बीटाची कोशिंबीर आहे, दही प्लस ह्याच्यामध्ये साखर आणि बीट खिसलेलं आहे. आता हे मिक्स करते मी पूर्ण. बघा, ह्याचा मस्तपैकी कलर येतोय. बीट हे आपल्या शरीरासाठी चांगलं पौष्टिक असतंय. बीटाने म्हणतात ना, रक्तही वाढतं.
मी टाकणार.
नको टाकू त्याच्यात, रक्त वाढतं बीटाने.
कशाला?
हे बघा, मस्तपैकी कोशिंबीरला असं पिंक कलर आलेला आहे.
असला पिंक कलर.
बघा, हे आहे कोशिंबीर बीटाची, छान मस्तपैकी भात, चपाती आणि kiyansh आणि हे सर्व जेवण.
मी असं करणार.
या सर्वांनी जेवायला. कोणाकोणाला आवडते बीटाची कोशिंबीर अशी केलेली, कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि kiyansh
subscribe.
Bye.
Bye.